AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील महिलांना आर्थिक सबलीकरणाच्या वाटेवर नेण्यासाठी स्थापन झालेल्या महिला ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था अकोले हिची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. ही सभा दुपारी एक वाजता vision coaching classes, Sarda petrol पंपासमोर, अकोले येथे होईल. संस्थेच्या संस्थापिका अध्यक्ष व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मंगलताई हांडे यांच्या अध्यक्षतेखाली ही वार्षिक सर्वसाधारण सभा होणार असून सभेसाठी सर्व सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संचालक मंडळाने केले आहे. या पतसंस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे अकोले तालुक्यातील पहिली महिला पतसंस्था आहे. तसेच महिलांनी महिलांसाठी चालवलेली पतसंस्था असून या पतसंस्थेत सर्व सभासद या महिला भगिनी आहेत. संस्थेच्या जडणघडणीत सर्वांचे योगदान ॲडव्होकेट हांडे. या वर्षीच्या सभेच्या निमित्ताने आपले विचार व्यक्त करताना ॲडव्होकेट मंगलताई हांडे म्हणाल्या की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाचा हिशोब सभासदांसमोर सादर करताना मला समाधान वाटते. या संस्थेच्या जडणघडणीत आजी माजी संचालक, सर्व सभासद, बंधू भगिनी तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर यांचे योगदान आहे. राज्यातील पहिली महिला पतसंस्था आज यशस्वी वाटचाल करत आहे. ही सर्वांचीच कामगिरी आहे. संस्थेची आर्थिक स्थिती: एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर ठेवी सहा कोटी सदुसष्ट लाख त्रेपन्न हजार दोनशे चाळीस, कर्ज वितरण तीन कोटी एकोणसाठ लाख अठ्ठावीस हजार त्र्याऐंशी, एकूण संमिश्र व्यवसाय सात कोटी आठ लाख दोनशे ब्याण्णव, ढोबळ नफा एक कोटी चव्वेचाळीस लाख चारशे एकोणऐंशी. संस्थेचे व्यवहार पूर्णपणे संगणकीकृत आहेत. स्वतःच्या मालकीच्या कार्यालयामध्ये संस्था कार्यरत आहे. एन पी एच प्रमाण कमीत कमी करण्यासाठी संचालक मंडळ सातत्याने प्रयत्नशील आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.